रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये प्रमुख व मुख्य समस्या कोणत्या?
सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजेत, जेणेकरून जो युवा वर्ग आहे या युवा वर्गाला कुठंतरी काम मिळालं पाहिजेत, ही महत्त्वाची भूमिका आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी, शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला असा नेता पाहिजेत जो विधानसभा पार्लमेंटमध्ये आमचे प्रश्न मांडू शकेल. तिसरा मुद्दा म्हणजे रिसोड शहरामध्ये या ठिकाणी जो विकास व्हावा तो तसा विकास झालेला नाही. त्या नेत्याने आम्हाला या ठिकाणी बरंच काय दिलेलं आहे. असा नेता म्हणजे नकुलदादा आणि भाऊसाहेब म्हणजे अनंतरावजी देशमुख यांनी या रिसोडसाठी बरंच काही केलेलं आहे. त्यामुळं यावेळेस भाजपाकडून त्यांना संधी देण्यात यावी.
कारण इथं कामं नाहीत, मोठे रोड नाहीत, हायवे बाजूला पलीकडून गेला, समृद्धी महामार्ग नाही, नद्या असून नद्याचा फायदा नाही, त्याच्यामुळे भरपूर काही समस्याच येतात.
रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
नकुलदादा देशमुख.
नकुलदादा.
युवा आमदार म्हणजे आदरणीय नकुलदादा देशमुख.
युवा चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता, अमित दादा की नकुल दादा?
अमित दादा भरपूर वेळेस बघितला आम्ही, आता आम्हाला नकुलदादा पाहिजे.
भावी आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या भावी आमदाराकडून ह्याच अपेक्षा आहेत की बा या ठिकाणी विकास झाला पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी मुलांना आम्हाला जिम पाहिजेत, जो प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित झालेला आहे, ज्याचं खरोखर या ठिकाणी खेद व्यक्त करावा लागतो की या ठिकाणी दोन दोन वेळा उद्घाटन होऊनसुद्धा या ठिकाणी जी यंग पिढी आहे ही वाममार्गाकडे वळत आहे. जिमद्वारे एखाद्या भरतीचं म्हणजे ते प्रशिक्षण घेऊ शकतात, त्यामुळं चांगलं त्यांचं पुढचं भविष्य घडेल असं माझं मला वाटतं.
नकुलदादा आमदार नसताना पण भरपूर लोकांचे कामं करून राहिले. नंतर आमदार असले तर किती कामं करू शकतील याचा अंदाजच नाही. सर्व जनतेने याची लक्षता घ्या पाहिजे. तरी आम्हाला आता नकुलदादा आमदार पाहिजे.